सगळ्यांना शुभ सकाळ आणि रामकृष्ण हरी सगळ्यांना. तर माझं चाललं होतं बघा पूर्ण सा साफसफाई तर पूर्ण घराची झालीच, पण गणपती राजाचं आगमन होणार होतं. तर म्हटलं पूर्ण मस्त घर पुसून घेतलं आणि इकडं सारवायचं होतं तर इकडं सारवायला सुरुवात केली. आणि एक खेड्यातलं एक वेगळीच हे की गायच्या शेणानं घर सारवलं म्हणजे एकदम वेगळीच अशी ऊर्जा निर्माण होते. आणि घर सारवत सारवत मी पहिले झाडून घेतल्यानंतर सारून घेतलं. म्हटलं आता घर सारून घेऊया, कारण सारून घेतल्याच्या नंतर परत झाडून घेतलं की थोडं असं चोपडं दिसतं ते, म्हणजे कसं एकदमच वेगळंच हे होतं. आणि मग मी एवढं सारून घेतलं. सारून घेतल्याच्या नंतर म्हटलं जे रात्री भांडे घासलेले होते ते भांडी लावून देऊया. तर भांडी लावून दिले. भांडी लावून दिले, पूर्ण आंघोळ वगैरे आवरल्याच्या नंतर देवपूजा केली. तर देवपूजा करत करत मी म्हटलं चला एकदा महादेवाच्या मंदिरातून जाऊन येऊ. तर पटापट देऊन आणले. पूर्ण देव झाल्याच्या नंतर मी स्वामींची मूर्त पण घेतली आणि ते आवरल्याच्या नंतर मी काढलं महादेवाचं ताट. कारण महादेवाला जायचं म्हटलं की खूपच म्हणजे सकाळी पहिलं महादेवाच्या मंदिरातून जाऊन येणंच असतं माझं. तर मग महादेवाच्या मंदिरात जायला देवपूजा करून घेतल्याच्यानंतर मग महादेवाच्या मंदिरात जायला निघाले. तर मग मध्येच आता इथं झाड आहे फुलाचं, तर मग जाता वेळेस पहिले महादेवासाठी पांढरे फुलं, तर इथं पांढरे फुलं घेतली, बार वाहून ताजं पाणी घेतलं महादेव न्हाण्यासाठी. परत गेले तिथं थोडं बाहेर साफसफाई केली, पण तिथं कॅमेरा पकडायला कोण नव्हतं, त्याच्यामुळे मी ते नाही घेतलं. नंदी महाराजाची पूजा झाली, आपल्या शंभू महाराजाची पूजा पण झाली. आणि त्यात मग मी पूजा करत होते तर एक ताई आली. तर पूजा माझी पूजा झाल्याच्या नंतर तिला म्हटलं पटकन पूजा आवर म्हणजे आपण आरती घेऊ. आणि मग नंतर गणपती आणि आपल्या शंभू महाराजाची आरती पण आम्ही तिथं घेतली. आणि तुम्हाला असा डेली रुटीनचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि असे व्हिडिओ टाकायला पाहिजे का, प्रयत्नाला म्हणजे थोडा प्रयत्न करून बघितलं तर सांगा. असे व्हिडिओ जर तुम्हाला खेड्यातले जर आवडत असतील सकाळचे तर नक्की टाकायचा प्रयत्न करीन ताई दादांनो. कारण मी हा पहिला ब्लॉग सोडते की असा डेली रुटीन, तर त्यात पूर्ण तरी नाही घेतलं, कारण खेडे वातावरण म्हटल्यावर इतकं वेळेवर नाही सगळं जमत. तर माळ जपून झाली, म्हणजे मंदिरात गेले की पहिली एक माळ जप घ्यायचा, एकशे आठ मण्यांचा श्री शिवाय नमस्तुभ्यं माळ जप घेतल्याच्या नंतर खूप वेगळीच अशी पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आणि मूर्त ब हे पिंड बघा किती छान आहे. आणि हे मंदिराचं नाव आहे कळमेश्वर महादेव मंदिर. तर फक्त घरापासून पाचच मिनिटाचा रस्ता आहे हा. आणि मग आरती वगैरे झाली.
तर असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडे आवडतील बघायला तर नक्की कमेंट करून कळवा. आणि सर्वांना पुन्हा एकदा ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी, श्री शिवाय नमस्तुभ्यं.